जर सामान्य माणसाच्या मुलांनी काही गडबड केली तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं, पण अजित पवारांच्या मुलांनी अठराशे कोटीची सरकारी जमीन खाऊन सुद्धा त्याचं नाव एफ आय आर मध्ये सुद्धा येत नाही. तुम्ही राजकारणी असाल, तुमच्यावर कारवाई होणार नाही. समन्स केले, सगळं केलं, एफ आय आरचं खोटं एक छोटूसा एफ आय आर ज्याच्यात पार्थ पवारचं नाव देखील नाही. चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची दोन तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळतेय आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते धक्का बसतो. एक मोठा फार्स हा सध्या महाराष्ट्रात चालू आहे, ज्याची सुरुवात पाच नोव्हेंबर पासून झाली आहे आणि सगळ्या चॅनलनी सगळी बातमी दाखवून त्याच्यातल्या झी चोवीस तासनी बातमी स्ट्रॉंगली धरली होती, पण सगळ्यांनी बातमी दाखवून सुद्धा इतकं लढून सुद्धा आत्ताच्या घटकेला त्या प्रकरणात काहीही होताना दिसत नाहीये. सामान्य माणसाच्या मुलाला आणि अजित पवारांच्या मुलाला समान कायदा लागू होत नाही. जर सामान्य माणसाच्या मुलांनी काही गडबड केली तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं, पण अजित पवारांच्या मुलांनी अठराशे कोटीची सरकारी जमीन खाऊन सुद्धा त्याचं नाव एफ आय आर मध्ये सुद्धा येत नाही. आणि ही आत्ताची हकीकत आहे महाराष्ट्राची की तुम्ही राजकारणी असाल, तुमच्यावर कारवाई होणार नाही. समन्स केले, सगळं केलं, एफ आय आरचं खोटं एक छोटूसा एफ आय आर ज्याच्यात पार्थ पवारचं नाव देखील नाही, त्याच्यात फक्त शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील या दोघांची नावं. त्यात शीतल तेजवानीला काहीतरी दाखवायचं म्हणून काल अटक झाली आणि ती पण का, कारण आता आठ तारखेला अधिवेशन आहे, आकांड तांडव केला जाईल म्हणून आम्ही एक एफ आय आर केली, आम्ही समिती नेमली, आम्ही अधिकाऱ्यावर कारवाई केली, शीतल तेजवानीला अटक केली, हे दाखवायला हवं म्हणून ते दाखवलं गेलंय. फॅक्च्युअली स्पीकिंग त्याच्यात काहीही होताना मला दिसत नाहीये. आता जे धडधडीतपणे दिसतंय की चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची दोन तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळतेय आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते धक्का बसतो की एवढा मोठा क्रिमिनल चार्ज असताना अशा व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली अधिकाऱ्यांनी. जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची ही जी आहे प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का, हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. कारण त्याला बहरेनमध्ये सेटल करतील, इथे आणलं जाणार नाही आणि याच्या पुढची चौकशी सगळी होणारच नाही अशी काहीशी परिस्थिती आहे का, असे असंख्य प्रश्न आपल्याला पडतात. आत्ताच्या घटकेला एकदम शॉकिंग आणि गोष्ट म्हणजे खारगे समिती जी खरा अहवाल सात तारखेला देणार होती त्यांना सुद्धा वाढीव, काल रात्रीच मला कळलं की त्यांना आणि एक महिन्याची वाढीव मुदत मिळाली आहे. तर असं वाटतंय चाललंय काय? हे आपल्यासारख्या सामान्य जनतेच्या माणसाला झालं असतं तर अक्षरशः चिरडलं असतं आपल्याला. पण पार्थ पवार म्हणजे जो उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे त्याच्यावर कुठचीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाहीये. तर हे सगळं खूप भयानक चाललंय. आत्ताच्या घटकेला मी आता असं लावून धरणार आहे की कम what may सात तारखेचा जो अहवाल आहे, जितका तुमचा तपास झालाय तितका तुम्ही जनतेकडे सादर करा, कारण ही जमीन सरकारची म्हणजे जनतेची जमीन होती आणि त्याच्यात काय चाललंय, कोणाच्या चौकशा, कसल्या चौकशा हे जाणून घेण्याचे अधिकार जनतेला पूर्णपणे आहेत.